तर मी इथे हे हुलग्याचं सूप बनवलेलं आहे, हुलग्याच्या पिठाचं. जर तुम्हाला माझी रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला. झणझणीत अशा रेसिपी, चमचमीत अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. नमस्कार, special recipe Savita Labade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हुलग्याचं असं छान सूप बनवणार आहे. थंडीच्या दिवशी हे सूप पिलं पाहिजे आणि हे खूप पौष्टिक असं आहे, म्हणून आपण आज हुलग्याचं सूप बनवणार आहे. तर मी इथे एक चमचा, दोन चमचे मी हुलग्याचं पीठ आणि दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
आहे.
तर आता हे दोन्ही पण आपल्याला बरोबरच भाजून घ्यायचं आहे चांगलं खमंग. तर इथे आपली कढई तापलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुपामध्ये भाजलं तरी चालेल, मी तेलामध्ये भाजून घेणार आहे. तेलामध्ये पण छान भाजून घेतलं चांगलं असतं. तर इथे आपलं हे दोन चमचे हुलग्याचं पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ हे दोन्ही पण एकत्रच भाजून घेणार आहे मी. गॅस अगदी बारीक करून घेतलेला आहे, जास्त मोठा नाही ठेवायचा. छान असं मस्त भाजून घ्यायचं. हे बघा, खूप छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घ्यायचंय. आता इथे मी सूप बनवण्यासाठी एक मोठी लाल मिरची घेतलेली आहे, कमी तिखटावाली. जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण किसणीने मी किसून घेतलेला आहे, एकच पाकळी घेतलेली आहे. तर आता आपल्याला याची फोडणी बनवायची आहे. आता त्यासाठी दोन चमचे तेल, मिरची, जिरे आणि हा लसूण चांगली कडक फोडणी करून घ्यायची आहे. मिरच्या जास्त तिखट नाहीये, तुम्हाला जर का लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. तर एक चमचा हळद, छोटा चमचा आहे, आणि एक चमचा पाणी. मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकते. आता याची छान उकळी घ्यायची आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. एक चमचा, छोटा चमचा आहे, मीठ टाकून घेतलेला आहे.
आता सूप म्हटलं तर लहान मुलं पितात न पितात, म्हणून त्यासाठी आपण काय करायचं, थोडासा मॅगी मसाला वापरायचा. मॅगी मसाल्यामुळं काय होतं, मुलं आवडीने पितात आणि मुलांना हे जास्त करून माहीत नसतं, म्हणून आपण मॅगी मसाला टाकला तर मॅगीच्या सुगंधासाठी मुलं एकदम आवडीने खातील, पितील हे सूप. आणि थंडीसाठी हे खूप चांगलं असतं, आवर्जून पिलं पाहिजे. थोडीशी वरून बारीक करून घेतलेली कोथिंबीर आहे. हे बघा, खूप छान उकळी आलेली आहे. आता आपण हे जे दोन्ही पीठ भाजून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये थोडे थोडे करून सोडायचे आणि याची गोळी होऊन नाही द्यायची. तांदळाचं पीठ का घालतो आपण, तर ते जास्त घट्टपणा यावा म्हणून आपण पोळी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. एकदम छान होतं बघा. याची पटपट काळजी घ्यायची, हलवायची. हे चांगले असे हलवायचे आहेत. पाच ते दहा मिनटं आपण चांगले शिजवून घेणार आहे. शिजल्यानंतर खूप छान लागते. बघा किती सुंदर झालेलं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. याला एक पाच मिनिट आपण शिजवून घेणार आहे. हे बघा, खूप छान शिजलेलं आहे. आता पाच मिनिटं होऊन गेलेले आहेत. आपण आता हे काढून घेणार आहे सर्विंग डिश. वाव, मस्तच झालेलं आहे बघा आपलं हुलग्याचं सूप. हुलग्याच्या पिठापासून सूप बनवलेलं आहे. खूप सुंदर आणि खूपच छान वाससुद्धा खूप येतो, छान मस्त. आता हे आपल्याला गरमागरम सूप पिण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला आणि थंडीसाठी असंच गरमागरम सूप पीत चला. माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला. मस्त खा, स्वस्त राहा. मन चमचमीत अशा रेसिपी बघण्यासाठी नक्की लाईक करा. धन्यवाद.